नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमस्कार. आज आपण इथं मी सर्वप्रथम माझा परिचय करून देतो. मी ओमकार भरकुले, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून आलेलो आहे, जालना जिल्हा प्रतिनिधी. तर आपलं सरांनी सीताफळाच्या बगीच्यावर पूर्ण झाडावरती आपलं एक संजीवनी संजीवनी हे प्रोडक्ट इंजेक्शन येते. तर हे प्रोडक्ट आपल्या सरांनी जवळपास 6 ते 7 दिवस झाले का, 6-7 दिवसाखाली फवारणी घेतलेली आहे.
हो.
तर आपण यांच्याकडूनच जाणून घेऊ नेमकं सीताफळावर यांचा कसा रिझल्ट आला आणि काय आला आणि कशा प्रकारे आला, स्वतः यांच्याकडूनच सरांकुमार. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
मी रणजित इंगळे, मुक्काम पोस्ट रांजणी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. माझ्याकडे 1000 झाडं आहे सीताफळाचं, NNQ golden आणि थोडंफार बालानगर.
मोबाईल नंबर.
माझा मोबाईल नंबर आहे 8208480602. तर मी यामध्ये यावर्षी जास्त पाऊस झाल्यामुळं बऱ्याच झाडाला तगाऱ्यावर गेलो होतं, म्हणजेच कळी लागली, गळून गेली, तर कळीचं प्रमाण पण खूप कमी आलं होतं. थोडं हातबल झालो. नंतर आमचे इथलचे ढाकणे साहेब यांच्याकडे गेलो कृषी सेवा केंद्रामध्ये आणि त्यांनी साहेबांना फोन करून विचारलं, तर त्यांनी सांगितलं की संजीवक म्हणून संजय इंजेक्शन संजीवनी जे प्रोडक्ट आहे ते औषध तुम्ही फवारा, सेटिंग चांगल्या पद्धतीने होईल, कळी पण निघेल.
संजीवनी, हा. हा,
तर त्यासोबत मी रोको आणि संजीवनी अशा पद्धतीने वापर केला. प्रत्येक टाकीला एक इंजेक्शन जे आहे ते त्याच्यामध्ये दिलं होतं त्यांनी, त्याचा पुरेपूर वापर केला आणि त्याचा रिझल्ट असा झाला की आज 7 दिवसानंतर तर कळी निघलेली आहे चांगल्या पद्धतीनं.
हे आज आपण बघू शकतो की हे अशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं कळी निघलेली आहे आणि सरांना याचा 8 दिवसामध्येच फरक जाणून आला. सर, याच्या अगोदर कळीचं प्रमाण कसं होतं?
कळीचं प्रमाणच नव्हतं याला, फक्त दोन दोन एक एक फळ मोठ्याला होतं, की जे आजही तुम्हाला दिसेल तर काही फळं मोठाले आहेत आणि काही कळी नव्हती. यावर्षी पूर्ण बागच फेल गेला जमा होता. पण आणि शेवटचा प्रयत्न म्हणून हे यांनी सांगितलं प्रोडक्ट, म्हणलं एवढे वापरले आपण हे एक वापरून पाहू. तर त्याचा परिणाम असा झाला की कळी पण खूप चांगल्या पद्धतीनं एक 20-20, 30-30, 40-40 कळी आहे आणि त्याची सेटिंग पण होत आहे आता. काही ठिकाणी कळी आहे, काही ठिकाणी थोडीफार बारीक सेटिंग पण झालेली आहे. अशा पद्धतीनं चालू आहे. तर एक चांगला रिझल्ट या संजीवनीचा मला आलेला आहे.
चालतंय, धन्यवाद भाऊ. सर धन्यवाद. चालू आहे का? ठीक आहे. सर, आपण आता वापरलं तर इतर शेतकऱ्यांना या प्रोडक्टचा रिझल्ट तुम्ही तर बघितले, तर दुसऱ्या शेतकऱ्याला आपण काय सांगू शकता बरं प्रोडक्ट वापरण्याबद्दल?
नाही, संजीवनी हा याचा रिझल्ट खरोखर छान आहे. मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की हे एकदा वापरूनच बघावं, कारण आपण अनेक प्रकारचे वापरतो आहे. त्यामुळं या संजीवनीचं एक हायली कॉन्सन्ट्रेट आहे आणि बायोसुद्धा आहे त्यामध्ये. संजीवनी म्हणून हे प्रोडक्ट खूप छान आहे. तर यासाठी कळीची सेटिंग होण्यासाठी, कळी गळू नये यासाठी फळाची सेटिंग पण चांगली होती आणि थोडे काळे वगैरे डाग असेल, साईज होण्यासाठी म्हणजे सर्वच बाजूने एक काम करतंय. मला तर एक 7 दिवसात त्याचा रिझल्ट आलेला आहे. तर सर्वांना मी असं आवाहन करेन, विनंती करेन की एकदा वापरून बघावं.
चालतं, धन्यवाद सर.